माधुरी हे केवळ एका हत्तीचं जाणं नाही, तर एका संस्कृतीचं, गावच्या ओळखीचा, प्रेमाचा आणि नात्याचा तुटलेला धागा आहे. 35 वर्षे एकाच गावात राहिलेला हत्ती म्हणजे तो केवळ एक प्राणी नव्हता, तर तो होता प्रत्येक घरचा सदस्य, गावचं भाग्य आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आठवणीतला भाग होता. तिच्यासोबतचं बोलणं, तिला बघणं, तिच्या भोवती असणारी ऊर्जा ही सगळ्यांना स्पर्श करून द्यायची. पण पैशापुढे कुणाचं काही चालत नाही, ही भावना त्या अचानक आलेल्या निर्णयामध्ये स्पष्ट दिसली. आणि आदेश आला आणि गावचा एक तुकडा त्यांच्या डोळ्यादेखत निघून गेला. प्रत्येक गावकऱ्याच्या डोळ्यात पाण्याचा अक्षरशः पाझर फुटला. पण ज्याला आपण मुक जनावर म्हणतो, अगदी त्याच्याही डोळ्यात पाणी आलं. माधुरी गेली, पण तिचं स्थान, तिच्या आठवणी, तिचं प्रेम या सगळ्या गोष्टी कायम नांदणी गावच्या आणि गावकऱ्यांच्या हृदयात कायम राहणार.